संत नामदेव महाराजांचं संजीवन समाधीचं सहाशे पंच्याहत्तरावं हे वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं पूर्ण राज्यभरामध्ये नाही तर देशभरामध्ये या संजीवन समाधीच्या सहाशे पंच्याहत्तर वर्षानिमित्तानं अनेक सोहळ्यांचं आयोजन केलं जाते. महाराष्ट्रात जितक्या प्रमाणात केलं जातं तितकंच उत्तर भारतामध्ये सुद्धा संत नामदेव महाराजांनी भागवत धर्माची पताका पोचवण्याचं काम केलं आणि आपल्याला त्यामुळे माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये नामदेव महाराजांचं एक वेगळं श्रद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या एक जे काही ते संत म्हणून आपण त्यांचं जे कार्य त्याचं खूप मोठ्या प्रमाणात प्रसार प्रचार झालेला पाहतो. आज पुण्यामध्ये ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलो असताना समाज बांधवांनी समाजाचं एक गेल्या अनेक वर्षापासूनचं एक म्हणणं आहे की जसं आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जाताना अगोदर संत नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन घेतो, त्याच पंढरपुरामध्ये काही दिवसापूर्वी काही वर्षापूर्वी काही संत नामदेव महाराजांच्या स्मारकासाठी काही जागा मिळाली आहे, काही तांत्रिक अडचणी आहेत आणि ते स्मारक व्हावं अशा पद्धतीची एक मागणी किंबहुना एक बऱ्याच दिवसाचा विषय हा आहे. त्या संदर्भात मी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांची आपण शिष्टमंडळासोबत भेट घेऊ. माननीय मुख्यमंत्री याच्यावरती निश्चितपणे मार्ग काढतील. जागा अवेलेबल असेल, निधीची काही अडचण येणार नाही, फक्त काय तांत्रिक अडचण हे पाहून पुढच्या काळात संत नामदेव महाराजांचं स्मारक पंढरपुरात करण्यासाठी म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री त्याच्या आपल्या आमच्या सोबत असेल आणि ते काम पूर्ण होईल असा विश्वास वाटतो.